या सगळ्या याच्यासाठी लढतोय. आम्ही दिल्लीला गेलो, ऐकतच नव्हते. तो मंत्री यायला तयारच नव्हता. दहा हजार दिव्यांग आम्ही दिल्लीला घेऊन गेलोय, यायलाच नाही कोणी. आणि सरळ घुसलो महाराष्ट्र सदनमध्ये, पुरा महाराष्ट्र सदन खाली. दोन मंत्री आले पाया लागत, काय कैसे घुसे, तुम आए नहीं तो इधर घुसे, और यहाँ नहीं आते तो तुम्हारे घर में आ जाते थे. हे लढाई सातत्यानं लढत लढत एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले. काय अवस्था होती हो, सहाशे रुपये महिना, पहिले चारशे, मग सहाशे, असे वाढत होते. दोनशे रुपये, शंभर रुपये, पन्नास रुपये. लाजा वाटतं का साले हो, दोनशे रुपयाला? आम्ही संघटना सुरू केलं, काम सुरू केलंय, सहाशेचे हजार केले, हजाराचे पंधराशे केले, आता सहा हजार मागितले होते देवा भाऊले. म्हटलं नाव देवा आहे तर पावणार देवासारखा. आता देवा भाऊ अडीच हजार एका हजारावर थांबले. आम्ही थांबत नाही, तुम्ही थांबले, आम्ही सहा हजार घेतल्याशिवाय थांबणार नाही. या देशामध्ये जर ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला आंदोलन करावं लागतं, तर साल्यानो तुम्ही सत्तेत राहता कशाला? तुमची लायकी आहे का? पाच टक्के निधीसाठी त्या साहेबाला फोन करावा लागतंय. पहिले दोन कलेक्टरला झोडला आम्ही, आता अधिक झोडावं लागेल एखाद्याला मधात. थोडा तो दरारा संपलेला आहे वाटतं. या रत्नागिरीच्या आम्ही त्याला सांगितलं सीओला, ते कोणी असेल ते काही महिला आहे का कोणतरी आहे, मॅडम आहे, बोलणं बरोबर नाही आहे. त्याला आम्ही जिजाऊचे लेकरं आहोत, आम्ही महिलांना बोलत नाही, पण काजलताई आहे ना बोलाले, त्या काय चूप थोडं बसणार आहे. या सगळ्यासाठी सातत्यानं लढतोय आपण. वास्तविक जर आम्ही पाहतोय कुठलंही राज्य असो, मला काही त्या पक्षागिक्षाचं काही पडलेलं नाही आहे. आणि मी नेहमी सांगतोय का या पक्षागिक्षावर निष्ठा ठेवायची नाही, कुठलाही पक्ष असो, बिलकुल नेत्यावर निष्ठा ठेवू नका. हे सगळे वनमास असतात, हे तुमचे कधीच नसतं. एकदा सत्ता आली का ते तुमचा, ते भावाले भाऊ म्हणत नाही, मी सांगतोय. सत्ता अशी गोष्ट आहे का ते माणसाला भावाला भाऊ ओळख ओळखत नाही. तुम्ही पाहिलं नाही का, आता पालकमंत्री आहे म्हणून त्यांनी काय करायला पाहिजे का नाही? नाव उदय, पण कधीतरी होऊ द्या ना त्याचा उदय. अरे आम्ही <laughs> तर हे जे व्यवस्था आहे, मी नेहमीच सांगत असतोय. आता हे आंबा उत्पादक शेतकरी, एवढा गोड आंबा, म्हटलं हे माणसं सुखी असत, हे माझ्यापेक्षा कडू आहे.
मला असं वाटायचं बरं, काजू आला, आम्ही जेव्हा लहानपणी काजू बिजू खायचे, अरे बापरे, जे काजू उत्पादक असेल तो किती श्रीमंत असेल. आणि इकडे आलो तर हे म्हणतात काजूलाच किडा लागलाय. अरे केवढं प्रॉब्लेम आहे. अरे इकडे आंबा तुमचा अमेरिकेवाल्यानं वापस केला त्र्याण्णव का आत्ता दोन हजार सतरा अठराला. तो अमेरिकेवाला काय म्हणत होता माहीत आहे? त्या आंब्यात एकच किडा होता आणि म्हणून त्यानं एक्सपोर्ट तिकडलं नाकारलं तुमचे आंबे कोकणातले. आणि तो साला अमेरिकेवाला आमच्या इकडे सफरचंद पाठवतो, एकशे आठ जंतू आहे त्याच्यात, एकशे आठ तरी खातो आम्ही. आमचे मोदीजी छप्पन इंचवाले थुकतंय, आमचा आंबा घेत नाही, सफरचंद कसं घेतं मराले? तुमच्या का बापाचं राज्य आहे साले हो? आणि आमचा आंबा घेतला नाही तर आम्ही तुमचं सफरचंद घेणार नाही, सांगून द्या ना. जमत नाही. दादागिरी फक्त तुमच्यावर, सामान्य लोकांवर, भाई और बहनो. आता भाई गायब पण बहनोई गायब, हे एकटेच दोघं जण उभे फिरते पुऱ्यावर. अरे सगळं वाटोळं करून टाकलंय. असं वाटत होतं मोदीजी आल्यानंतर काहीतरी बदल होईल, पण आता कापसावरचा आयात कर कमी केलाय, अकरा टक्के आयात कर कमी केला. पंचवीस लाख गाठी अमेरिकेतल्या भारतात येऊन पडल्या. कापूस उत्पादक मेला. मी त्या गोंदियापासून फिरत आलो, एक फळणी व एक चांगला केळा उत्पादक तसंच आहे. कांदा उत्पादक तेवीसशे भाव रुपये होते तुमचे ऑगस्टमध्ये, आता कांद्याचे भाव आहे पाचशे रुपये. काय झालंय तुमच्या आंब्याच्या पेटीला आणि काजवाच्या पेटीला आणि त्या तुमच्या मच्छीमाराच्या फक्त व्यापाराचा हात लागू दे, दुप्पट होते. जेथपर्यंत तुमचा हात असते तेव्हा ते स्वस्त असते, आणि तुमचा व्यापाराचा हात लागला तर ते महाग झालंय. म्हणजे कसं बामणाच्या शिवाय पूजा होत नाही, तसं व्यापाऱ्याशिवाय खाले भेटत नाही, अशी अवस्था. पिकवतो आम्ही, पण त्याचा हात लागल्याशिवाय जमत नाही. ही जी अवस्था आहे वाईट आहे आणि हे तोडावं लागेल. मी आल्या आल्या सांगितलं यांना का हे सगळे आमचे जे मच्छीमार असेल, काजू उत्पादक असेल, नारळ उत्पादक असेल, धान उत्पादक असणार, तुमचे आंबा उत्पादक, आपण आता निवडणुका हे थोडंसं होऊ द्या, कुस्त्या खेळणं यांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, तुमच्या त्या नगरपालिका, कारण आजकाल सगळे गावागावात सगळेजण पक्षाचे एवढे पक्के असतं राव, ते त्यांची डोक्यात अशी कल्पना असतं का बाप मेला तर चालते, नेता मेला नाही पाहिजे. आमची मानसिकता गावात गावात काय झाली का बाप मराची मानसिकता आहे.
बाप मेला तरी चालेल पण नेता मेला नाही पाहिजे, एवढे निष्ठावान आहे. आणि मी नेहमी सांगतोय का बच्चू कडूवर निष्ठा ठेवू नका. निष्ठा ठेवायची असेल तर आपल्या मायबापावर ठेवा आणि त्याच्यानंतर आमच्या मातृभूमीवर ठेवा. दुसऱ्यावर निष्ठा ठेवायची गरजच नाही, काही काही गरज नाही आहे. हे आमचं, आमचे जे काही आमचे कष्ट करून आम्हाला ज्यांनी शिकवलं, ज्या मायबापानं, त्याच्यासाठी मेलो पाहिजे हो. आज आंबा पडतोय, आंबा उत्पादक शेतकरी घाट्यात आहे. मच्छीमारवाल्यांनी जर सांगितलं तर एक यादीच वाचली, मला वाटलं एवढ्या समस्या तर आमच्याही नाही. मुंबई इथून जवळ आणि अर्धे अर्धे कोकणग्रस्त मुंबईचे, ते मुंबईतून वापस जरी आले ना, हे सगळे कोकणातून जे मुंबईत गेले ना, हे एकदा वापस येऊ द्या. वापस एक एवढंच आंदोलन करा, फक्त कोकणवाल्यांनी आपापल्या घरी कोकणात येऊन महिनाभर थांबायचं. मी सांगतोय सगळे तालावर आल्याशिवाय राहणार नाही, सगळे तालावर. तुमच्याशिवाय मुंबई हलू शकत नाही. मुंबई का राज तुम पर नहीं होना, तुम्हारा राज मुंबई वालों पर होना चाहिए. उलटा आहे. आम्हाला इथे सगळं आज आपण पाहतोय, मी त्या आमदार निवासमध्ये राहतो तर कोकणीच लोक आहे हो. ते लिफ्टमॅन कोकणी, तो ऑटोवाला कोकणी, सगळे कोकणी लोक आहे. म्हटलं बरं झालं कोकण गरीब आहे, तुमच्याजवळ पैसा असता तर मुंबईवाल्याले भांडे घासाले माणसे सापडले नसते. यांच्या बाया सगळ्या अळगळ पिळगळ मोठ्या माठ्या झालेल्या आहे, कुत्रे पोसणं, हे करणं, ते करणं, त्यांना ते भांडे घासता येत नाही, भांडे धुता, कपडे धुता येत नाही. आणि तुमची गरिबी राहिली नसती तर ते नशिबी आले नसते मुंबईत. खेडे गरीब झाले पाहिजे. जेवढं गाव गरीब राहील तेवढ्या कंपनीवाल्याला स्वस्त दरात मजूर भेटन, कामगार भेटन. तंत्रच आहे, सूत्र आहे, सरळ सूत्र आहे. तुम्ही जेवढी गरिबी राहा तेवढा आम्ही पाहतो रोजगार शहरामध्ये उपलब्ध होणार आहे. मग आमचा माणूस तिकडे कंपनीत आणि बाई आमची भांडे घासाले, सरळ सूत्र आहे. जाणीवपूर्वक गरीब ठेवलं जातं. हा जो रस्ता आहे रत्नागिरी गोवा मुंबई, हा का बरं एवढा बेकार आहे? सगळे सरकार पाहिलं या रस्त्यानं, सगळे सरकार, एकही सरकार सोडलं नाही. कधी आलो ना मी दहा वर्ष अगोदर आलो तर रस्ता असाच बदलतच नाही, एवढे मेले तरी बदलत नाही. आम्ही विचार करतोय या रस्ता का बरं असा बदलत नाही? कारण या सगळ्या नालायकानं आता सगळ्या तो रस्ता बेकार झाल्यावर जमिनी स्वस्त आहे, सगळ्या जमिनी घेणं सुरू केलेल्या आहे. जेवढे रस्ते बेकार राहील तेवढे तुम्ही त्याचे त्या जमिनीचे भाव तेवढे डाऊन होतील. ते सूत्रच आहे हो, सरळ सरळ सूत्र आहे. आणि ह्या दहा पंधरा वर्षात जेवढा हात मारायचा तेवढा मारून टाकायचा. तुमच्या जमिनी स्वस्त भावात घेतल्या. माझ्याकडे तर मी सांगतोय त्या धारणीमध्ये, चिखलदऱ्यामध्ये त्या भागात रस्ते एवढे बेकार होते, जसे सगळ्या व्यापाऱ्यांना रस्ते घेतले चौपदरीकरणच करून टाकले.
सगळ्या जमीनचे भाव वाढले. टप्प्याटप्प्यावर मारतो तुम्हाला सत्तेवाले, टप्प्याटप्प्यावर मारतो. जमिनी विकू नका, हे किमान पाच दहा वर्ष जमिनीला हातच लावू नका सांगतो. हे पुन्हा ते दिवस येणारच आपले. तुम्ही जमीन सोडल्या पाहिजे म्हणून सगळ्या इकडे आम्ही पाहतोय मारामारी आहे. साडेसहा लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे. कुठे त्याचा उद्रेक आहे? काहीच नाही. ह्या सगळ्या जमीन सोडावं, तुम्ही चाकरी करावी तिकडे, हे सगळं त्याच्यासाठी प्रयोग आहे, लक्षात घ्या. ते सगळं षडयंत्र आहे. जागतिक वर्ल्ड बँक काय म्हणतंय, त्यांची जबरदस्ती आहे का चाळीस टक्के जनता खेड्यातली चाळीस करोड जनता ही दे-, शहरात गेली पाहिजे. म्हणजे आज जे आपण पाहतोय का हे सगळं बॅलन्स अनबॅलन्स करायचं आहे. म्हणजे दोन टक्के लोकांवर अठ्ठ्याण्णव टक्के लोक उचलून दोन टक्के जमिनीवर घेऊन जायचे आणि तिथे सगळ्या त्या कंपनीवाल्यांच्या व्यवस्था तयार करून घ्यायच्या. वर्ल्ड बँक बर्डन करतं, नेहमी नेहमी सांगते भारत सरकारला का ऐसा क्यों नहीं हो रहा है. कोरोनामध्ये सगळे वापस गेले, अर्धे अधिक लोक वापस खेड्यात गेले आणि खेड्यातलं जीवन इतकं वाईट करणं सुरू केलेलं आहे. त्याच्यासाठी एकत्र लढायला मी पहिलेच म्हणतोय, मी जातीभेदात आणि धर्माची लढाई लढायला नाही आलो, मी पैशाची लढाई लढायला आलो. ते जिंकले आम्ही, हजार अडीच हजार केले ना दिव्यांगाचे, हे पैशाची लढाई जिंकलो आम्ही. पैसा आता कहाँ से और जाता कहाँ है उस पर ख्याल रखो. जास्त इतिहासात शिराची गरज नाही आहे, अर्थशास्त्रामध्ये शिरा. अर्थशास्त्र काय म्हणतं, आमच्या आमच्या बजेटमध्ये आमचा हिस्सा किती आहे ते बघा. त्या बजेटमध्ये आमचा हिस्सा जर नसल, आम्ही काढायला लावले नाही का? जे सरकार एक रुपया वाढवायला तयार नव्हतंय त्या दिव्यांगासाठी आम्ही हजार रुपये वाढवायला लावले आणि थांबणार नाही. एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले. आता अंत्योदय योजना असेल, घरकुल योजना असेल, दिव्यांगाचं आरक्षण असेल, राजकीय आरक्षण असेल, या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला भांडायचं आहे. आणि शेतकऱ्याची कर्जमाफी, आमचे देवाभुवनाचे सातबारा कोरा कोरा कोरा, तीन डाव म्हटलं कोरा कोरा, एक डाव तर कर, तीन डाव कोरा म्हटलंय. मग आंबा उत्पादक शेतकरी शेतकरी नाही. आता तर तुम्ही मच्छीमारवाले पण कृषीमध्ये आले, आणि तो कृषी शेतकऱ्याचा धंदा पहिलेच घाट्यात आणि त्याला आधी घाट्यात घेऊन आले. अरे त्या कृषीला दर्जा द्यावा लागेल, कृषीचा दर्जा देऊन नाही होत. कृषी क्षेत्राला दर्जा कुठं आहे? दर्जाच नाही. तुम्ही तुम्ही याच्या अगोदर हे आंबा उत्पादक शेतकरी र-, रडत आहे आणि तुम्ही जे रडत आहे तिथंच येऊन बसले.
म्हणजे हे सुखी आहे का? तर नाही, काही धोरणं नाही आहे. सगळं गरीब करण्याचं व्यवस्थित षडयंत्र चालू आहे. आणि ते कोणता तुमचा तो जिंदाल बिंदालवाल्याला ते इकडे तिकडे गॅस काय म्हणते तो ते जागेत तो निर्माण करतोय, स्टोअर करणार आहे. मी सांगतोय त्यांना स्टोअर करायसाठी जर एक कुदई जरी मारली ना तर आम्ही जिंदालच्या प्रकल्पावरच कुदई मारू, चालेल, सोडणारच नाही. आणि कायदा काय आहे, खाजगी कंपनीवाल्यांना जर जमीन शेतकऱ्याची घ्यायची असेल तर दोन हजार तेराचा अधिनियम आहे, तो काय सांगतं, ऐंशी टक्के संमती असल्याशिवाय कुठलाही खाजगी प्रकल्प उभा करता येत नाही. ऐंशी टक्के शेतकऱ्याची जबरदस्ती केली तर I P C चारशे बेचाळीस, चारशे एक्केचाळीस, चारशे पंचेचाळीस, चारशे सत्तेचाळीस गुन्हा दाखल होतं. घाबरायचं नाही कंपनीवाल्यांना, बिलकुल घाबरा, यांना जमिनी द्यायच्याच नाही, काही गरज नाही. द्यायच्या असेल तर अर्धा शेअर, जितना कमाएंगे उसका पच्चीस परसेंट हमको मिलना चाहिए, अगर नहीं मिलता है तो हम देने वाले नहीं है. आणि काही घाबरायची गरज नाही आहे. एकदा तुम्ही जागे झाले, हे संख्या गिंख्या सोडा हो, छत्रपतीनं सात लोक घेऊन स्वराज्याची सुरुवात केली होती. सात लोक जेव्हा तोरणा हाती घेतलाय ना, तेव्हा तोरणा हाती घेताना सातत्यानं आज घेऊ उद्या घेऊ सातत्यानं डो-, स्वप्न पडायला लागली होती. आणि जिजाऊ मासाहेब मुद्दामून सांगत होते, सुरुवात करा लढाईची. आणि जेव्हा तोरणा हाती घेतलाय तेव्हा आदिलशाहीचं सैन्य शंभर दीडशे मीटरवर पन्नास हजाराचं बसलं होतं. तिकडून निजामशाही दौलताबादले होती, मोगलशाही होती, कुतुबशाही होती, चौफेर शाया होत्या. आणि सात आठ लोक छत्रपती शिवाजी महाराज सवंगडी सात लोक, सात तरुण मुलं तोरणा हाती घ्यायला लागतंय. त्या तोरणावर अडीचशे सैन्य होतं फौजफाट्यासहित. सात लोक आहे, काय धाडस आहे हो. म्हणजे एवढं धाडस आलंय कुठून? दादोजी कोंडदेव म्हणायचे, अरे ते तोरणा घेता घेताना आपल्याला लपायला तरी कुठं जागा आहे, उद्या नाही आला ताब्यात आणि ते सैन्य धावून आलं तर चीडफाड होईल, शिल्लक राहणार नाही कोणी. जिजाबा काय म्हणताय, नको राहू दे शिल्लक, पण स्वराज्याची सुरुवात झाली पाहिजे. ते सुरुवात करायची आहे या सामान्य माणसाच्या लढाईची. जाती पाती धर्माचं राजकारण तुम्ही करत बसा साल्या हो, आम्ही हक्काची लढाई लढणार आहोत, हक्काचं आंदोलन सुरू करणार आहोत. जे माझ्या वेदनेचं आहे, जे कष्टाचं आहे, ते दुःखाचं आहे, त्या दुःखाची लढाई आम्ही खऱ्या अर्थानं मोठी करणार आहोत. महाराष्ट्रभर आम्ही पायाखाली घातलंय. मला माहित आहे याच्यातून मला काही राजकारण साध्य होणार नाही. जे शरद जोशीचंच झालं नाही तर माझं काय होणार आहे? ज्या शरद जोशींनी आम्ही सांगतोय इंग्लंडची नोकरी सोडून, अडीच लाखाची नोकरी सोडून ते इकडे आले.
अडीच लाखाच्या नोकरीवर त्यांनी सगळं पाणी सोडलंय. तीस वर्ष धावत होते महाराष्ट्रात, तीस वर्ष. आणि तीस वर्षानंतर काय हाती आलो? त्यांना गोळीबार झाला, एकदा रक्तबांगळ झाले. रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र मार धावत होते आणि घरी बुवा येत नाही म्हणून पत्नीनं आत्महत्या केली. वाटोळं झालं संसाराचं. आणि उभे राहिले तर शेतकऱ्यांनाच मत मारले नाही, कारण जातीचा नाही आहे म्हणून. ही अवस्था आहे आमच्या भारताच्या लोकशाहीची. आम्हाला व्यवस्थित काम करणारा गडी पाहिजेच नाही कधी. आम्हाला आमच्या जातीचा पाहिजे, पक्षाचा पाहिजे, पैसेवाला पाहिजे. एक दिवसाच्या पैशानं भूक मिटणार आहे आमची. आजही कित्येक लोक बगर घरानं राहतो. मी जातोय यांच्या गावात, काजलताईच्या गावात गेलोय, ते कोणतं जयगडला गेलोय, जिथं कंपनी आहे तिथंच लाईन आहे. त्या कंपनी जयगडला अजूनही लाईन भेटत नाही, अर्धी लाईन येतं, अर्ध्या अर्ध्या येतच नाही लाईन. पाणी सगळं दूषित झालंय. एका कंपनीसाठी अख्खं विहिरीच्या विहिरी दूषित होत चाललेलं आहे. कंपनीवाला महत्वाचा झाला, तुमचं जगणं महत्वाचं नाही. हा सगळा झालेला बदल लक्षात घ्या. हा पैसा जातो कुठं? साडेतीन लाख कोटीचं बजेट, साडेसात लाख कोटीचं बजेट आहे आपल्या महाराष्ट्र सरकारचं, साडेसात लाख कोटीचं बजेट. आणि साडेसात लाख कोटीमध्ये दिव्यांगाला किती देतो? चौदाशे कोटी. चौदाशे कोटीमध्ये त्याच्यातला हजार ते बाराशे कोटी रुपये हे शिक्षक कर्मचाऱ्याला खर्च होतं. अपंगासाठी तो प्रॉपर होतच नाही, त्याच्यासाठी सरकार समोर येत नाही. कायदा म्हणतो पाच टक्के खर्च झाला पाहिजे, सात पाच पस्तीस हजार कोटी खर्च झाला पाहिजे आणि फक्त चौदाशे कोटी होते. हे लढाई मोठी करावं लागल. किती केलं आमच्या शेतकऱ्यासाठी बजेट? किती ठेवलंय? नऊ हजार कोटी. तेलंगणानं ठेवलंय पंचेचाळीस हजार कोटी. तेलंगणाचं बजेट किती आहे? साडेतीन लाख कोटी. अर्ध बजेट आहे. अर्ध्या बजेटमध्ये शेतकऱ्यासाठी पंचेचाळीस हजार कोटी आहे. हे साडेसात लाख कोटीचं बजेट आहे आणि आमच्यासाठी नऊ, शेतकऱ्यासाठी नऊ हजार कोटी ठेवलेलं आहे. लढणार कोण? या देशामध्ये जो जो काम करतोय तो उपाशी मरतोय आणि जो बेमानीचं जगतोय तो मालामाल होतोय. लढाई यांच्या विरोधात लढावं लागेल आम्हाला. म्हणून तो कोण कोकण, कोण विदर्भ, कोण मराठवाडा, कोण ओबीसी, कोण मराठा, कोण हिंदू, कोण दलित, कोण मुसलमान, हा माझा शेतकरी, माझा दिव्यांग तो सगळ्याच जातीत आहे, सगळ्याच धर्मात आहे, सगळ्याच पार्टीत आहे. त्याच्यानं जात पात धर्म नाही. आमचं जगणं एक आहे, आमचं लढणं पण एक होईल, आम्ही लढू पण एकत्रच. या ताकदीनं लढावं लागेल. आणि गावात जिल्ह्याचा संघर्ष, एखादा बीडीओ पाच टक्के खर्च करत नसन शिव बिलकुल बिंदास हो त्रिपाठी, त्यांना तुम्हाला नोकरीवर आहे, तुम्ही म्हणा जमत नसन तर दुसरी एक फळी तयार करा. असा कसा शिव खर्च करत नाही? काय फरक पडणार आहे एखादा आंदोलन केलं तर? उतरा रस्त्यावर आणि हक्काची लढाई लढणं सुरू करा आजपासून.
तुम्ही कधी कधी निव्वळ आंबान फणस होऊन चालत नाही, नारळ पण धुता आलं पाहिजे. पहिला आंदोलन नारळ घेऊनच करा हातात, आणि ते शिल्लेलं चांगलं व्यवस्थित, त्याच्यातल्या सगळ्या बुच्या काढलेल्या, म्हणजे मग खऱ्या अर्थानं पूजा होईल अधिकाऱ्यांची. काय मस्ती आली अधिकाऱ्यांना. एका कलेक्टरला पगार साडेतीन लाख, चार कर्मचारी वेगळे, ड्रायव्हर वेगळा, टेलिफोन घेणारा वेगळा. तो एक कलेक्टर घरी आणि त्याच्या ऑफिसमध्ये अकरा माणसं ठेवतोय त्याच्या व्यवस्थेसाठी. अकरा माणसं. काम काय हो? कलेक्टर कधी तालुक्यावर जाताना दिसता तुम्ही? कधी आम्ही पाहतोय त्या सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरताना कुठेतरी समस्या ऐकताना दिसता कलेक्टर? मस्ती आली साल्यांना, एवढी मस्ती आली. आमचे सर राज्यकर्त्याचे काय त्यांच्या दोन तीन फाईल क्लिअर केल्या, त्यांचं भलं झालं का तुम्ही जाना वाहत तिकडे समुद्रात, काही लेनदेन नाही. आमच्या आमदाराचा पगार दोन हजार दहा मध्ये सत्तर हजार रुपये होता, आता तो साडेतीन लाख झालाय. मग आम्ही मारले, पगार आमदाराचे वाढले आणि आमच्या पगारासाठी भांडावं लागतंय. हे सगळे दो पाच टक्के देशामध्ये मी सांगतोय काय सुवर्ण काळ आलाय. देशामध्ये पाच टक्के कुठेच खर्च होत नाही, फक्त महाराष्ट्रात. आणि देशामध्ये नाही, जगामध्ये पहिलं मंत्रालय महाराष्ट्रात निर्माण झालंय. आम्ही बदनाम झालो का बच्चू कडू कायले गुवाहाटीला गेला, म्हटलं जाऊ दे, एक गावचं आहे, होऊ दे बदनाम, पण मंत्रालय जर भेटत असेल दिव्यांगाले तर हे बदनामी परत येईल, संपून जाईल आमची. आम्ही त्याच्यात खलास झालो, आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलला. पण मला अभिमान आहे का जा आज मंत्रालयात जे पाटी दिसतं ना, ते दिव्यांग मंत्रालयाची पाटी पाहून आम्हाला पूर भरून येते आमचा. आज स्पेशल सचिव भेटला, स्पेशल मंत्री भेटला, आणि तुम्हाला सांगतोय तुमचे दिवस आता अधिक चांगले होणार आहे. तुकाराम मुंडे सारखा सचिव आलाय तुमच्या नशिबात. ते सगळ्याची खरडपट्टी करतोय. आता सगळे जे डुप्लिकेट दिव्यांग घुसले होते ना मधात, ते सगळे घरात जाणार. कालच भेटून आलो आम्ही. त्या सगळ्यावर अनाशय योगायोग चांगला, चांगले योग आपले आहेत. आणि मग ही लढाई तुमच्या हक्काची आहे मित्र हो. मी वाटतंय का आम्ही सगळे आंबा उत्पादक, मच्छीमार, नारळ हे सगळे बसू, हे थोडं होऊ द्या. आमची आता अठ्ठावीसले आंदोलन आहे, तुम्ही येणार आहे अठ्ठावीसला नागपूरला? एवढे चारच लोक येणार आहे तर मला काय मार खायला लावता का तिकडे?
सगळे येणार गाडी करून
आणि दोन तीन दिवस मुक्कामी यायचा आहे.
आणि आमच्या खर्चान.
हा, स्वतःच्या खर्चानं. माझ्या काय मुलाचं लग्न थोडं आहे, माझाच खर्च मी आणू. तुम्हाला सगळ्यांना यायचं आहे आणि तुमचे आशीर्वाद घ्यायला चालू आहे, आमंत्रण द्यायला आलो आहे. जसा मुलीचा बाप आमंत्रण देतो ना, तसा बच्चू कडू तुमचा एक कार्यकर्ता म्हणून आमंत्रण द्यायला आलोय, नेता म्हणून नाही. आम्ही नेत्याच्या भानगडीत पडत नाही, कार्यकर्ता म्हणून ठीक आहे. आणि मला काही मुख्यमंत्री मुख्यमंत्री व्हायचं नाही आहे, मला कार्यकर्ता राहिलो ना तर मुख्यमंत्री क-, कोणी जरी असलं तरी तो तुमच्या पायाशी उभा करण्याची ताकद आमच्यात आहे. आम्ही उभा करू तुमच्या पायाशी. आणि ही लढाई इथून संपली नाही, आता अधिक ताकदीनं अधिक आमच्या शेतकऱ्यांनी ठरवलं आहे, जर आपण फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यात येऊ आणि तेव्हा निवडणुका संपल्या असेल सगळ्या, आणि सिंधुदुर्ग ते पालघर म्हणजे मुंबईपर्यंत मार्चचं अधिवेशन घेऊ आपण. आणि मी सिंधुदुर्ग ते पाल मुंबईपर्यंत पैदल यात्रा करायला तयार आहे, तुम्ही तयार असेल सगळे तर. फक्त कोकण पट्ट्यासाठी, कोकणाशिवाय दुसरा विषयच नाही, कारण हे आमचं नाक आहे कोकण महाराष्ट्राचं. इथून स्वराज्याची हुंकार पेटले होते, याच कोकणानं स्वराज्य निर्माण केलं होतं. ते कोकण जर अडचणीत असेल तर आम्ही जीवाची पर्वा न करता लढायला तयार आहोत, आम्ही पर्वा करणार नाही. आणि मग त्याच्यासाठी एकत्र त्या सगळे जे काही मंत्री गिंत्री आमदार खासदार आहे,
जय
शिवाजी जय शिवाजी जय जवान.
जय किसान.
मित्र, आपण त्यांना वेळ देऊ, ते उदयजी असू दे का ते राणे असू दे, मोठे राणे, लहान राणे, त्याच्यापेक्षा लहान राणे, तीन राणे, एका दुर्री बादशाह काय असतो त्यांचं, ह्या सगळ्या सगळ्यांना आम्ही फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला टाइम देतोय.
भाऊ भाऊ.
काय असेल तर ते आंबा उत्पादक, मच्छीमार, आमच्या नारळ आमच्या दिव्यांगासाठी करा, नाहीतर दि-, सिंधुदुर्गापासून सुरू केलेली लढाई थेट मंत्रालयात थांबू, नाहीतर आम्ही थांबणारच नाही. तुमची तयारी आहे सर्वांची? हे पक्ष
संघटनेचा, संघटनेचा.
आणि हे पक्षाची लढाई नाही आहे. मी प्रहारचं बॅनर वापरणार नाही, सर्व पक्षीय लढू, कोणत्याही पक्षाचं असू दे, आम्हाला काही लेनदेन नाही. तुमचे पक्ष निवडणुकीत वापरा, मत घ्या, काही करा, निळा वापरा का भगवा वापरा का हिरवा वापरा का काय म्हणते तिकडे पिवळा लावा, काय करायचं आम्हाला माहीत आहे. ज्या झेंड्याचा रंग जरी कोणता असला तरी जो झेंडा बनतो ना त्या कापडाचा, तो कापड माझा बाप शेतकरी पिकवतोय कापूस.
रंग तुमचा असू दे, लेकिन कपड़ा तो हमारा है, मेरे किसान का है भाई. वो हमारे किसान का, इसीलिए तुम्हारा रंग बेरंग हो रहा है. आणि म्हणून त्याच्यासाठी एकत्र लढायचं आहे. आपण एवढ्या वे-, वेळ इथं थांबलात, सगळ्यांचा आभार मानतो. सगळे लोक इथं आलंय, तुमचे आभार मानतोय. आणि आपण सगळे मिळून, माने साहेब असून सगळे मिळून आपण वरती सांगून दिलं पाहिजे का आता आम्ही कोकणी आहो आणि आम्ही आता आंबा उत्पादक आहो, आम्ही मच्छीमार आहो, असं घेऊन लढावं लागेल. पक्ष घेऊन लढला माणूस का फसला, कारण वरतून कधी प्रेशर येईल काही सांगता येत नाही. आला फोन का बस खाली. आणि म्हणूनच तर मी कोणत्या पक्षात गेलो नाही, मला माहित आहे कधी फोन येईल काही सांगता येत नाही. आणि म्हणून आ-, मी मला मी शिवसेनेतच होतो पहिले, मी पहिला शिवसेनेत होतो, पण मला एवढं हे करू नका ते करू नका म्हटलं हट, आपलीच पार्टी बरी, ते दुसऱ्याचा महालपेक्षा आपली पानटपरी बरी. कधी उचलायची आपण, कधी बंद करायची, कोणाच्या बापाचं जाते तिथे. त्याच्यानं मी मला त्या विधानसभेत एकदा बोलत होतोय आणि बोलता बोलता एका आमदाराने चिठ्ठी पाठवली आणि बच्चू माझ्या मतदारसंघातलं बोला. म्हटलं तू का बोलत नाही, तुला काय बोलायला काय झालं, मला बोलायला लावतोय. तर तो म्हणे माझीच पार्टी सत्तेत आहे, मला बोलता येत नाही, तिकीट भेटणार नाही. म्हटलं अशा भामट्याला निवडून कोणी दिलं पहिले बघा. म्हणजे हे असे भामटे तिकडे पाठवतोय आम्ही, कारण त्याला पक्ष ही पार्टी तिकीट देते का मतं भेटते. सवाल पार्टी का नहीं होना, सवाल मतदार का होना चाहिए. बाबासाहेब आंबेडकरांना जे मतदानाचा अधिकार तुम्हाला दिला मित्र, त्याची पावर संपलेली आहे, त्याचा अंकुश संपलेला आहे. कारण हे एका ठिकाणी केंद्र केंद्रस्थानी झालं आहे, ते पार्टीत गेलेलं आहे. लोक काय म्हणतात, तिकीट आणा मग आम्ही तुम्हाला मत मारू. इथं सगळं काम फसलं. प्रश्न आम्ही पाहतोय, दबाव पार्टीचा नसला पाहिजे, दबाव तुमचा जेव्हा निर्माण होईल ना तेव्हा सगळं बदलल्याशिवाय राहणार. तुमचा दबाव संपला ना रे, तुमच्या हाती झेंडे देऊन दिले गावागावात भांडत बसाय. हे जिथपर्यंत चालू राहील ना तोपर्यंत तुमचं काही खरं नाही आहे. राजकारणातलं हे सूत्र आहे, सरळ सरळ आहे. जसं खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही ना, तसं तुमच्या जाती धर्मामध्ये वाद लावल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही राज्यकर्त्यांचं. सरळ सरळ गणित आहे. आणि म्हणून आपण सगळे तयार आहेत पक्का? जय जवान. हात वरती करून सगळ्यांनी जय जवान, बोल भारत माता की. धन्यवाद.